नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे प्रत्येक क्षणाची साथ, स्त्री म्हणजे प्रत्येक अडथळ्यांवर मात. अशा आई बहिणी मैत्रिणी रूपी सर्व स्त्री शक्तींना आपली बातमीच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भाजपा एक असा पक्ष आहे जिथे सदैव स्त्री शक्तीचा सन्मान होतो. तेव्हा आजच्या विशेष दिवशी देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी स्त्री शक्तीला नमन करत त्यांचं जागतिक महिला दिन निमित्त अभिवादन केलं.
विद्याः समस्ताः तव देवी भेदाः स्त्रियः समस्ताः सकला जगत्सु। सभी विद्याएं देवी के ही विभिन्न स्वरूपों की अभिव्यक्ति है और जगत की समस्त नारी शक्ति में भी उनका ही प्रतिरूप है। हमारी संस्कृति में बेटियों का सम्मान सर्वोपरि रहा है।
प्रत्येक महिला आजच्या सशक्त समाजाची आणि उद्याच्या सशक्त भविष्याची निर्मिती आहे. महिलांच्या सन्मानात लाडक्या बहिणींच्या देवाभाऊनं काय सांगितलं ते पाहूया.
बहिणींनो, खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी सांगू इच्छितो, बिजली चमकती है तो आकाश बदल देती है, बिजली चमकती है तो आकाश बदल देती है, आंधी उठती है तो दिन रात बदल देती है, जब गरजती है नारी शक्ती तो इतिहास बदल देती है. अशा प्रकारचा इतिहास बदलण्याची शक्ती आज तुमच्या हातामध्ये आहे आणि म्हणूनच आज या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून एक मोठं परिवर्तन आपण करतोय.
ती अशी उंचावता नभ जरासे वाकले, पसरली ज्योत्सना तिची आणि चंद्र सारे झाकले. अधिवेशनातून आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ यांचं महिला शक्तीला शतशत नमन.
सभापती महोदय, आपल्या राज्याला महान महिलांचा असा वारसा आहे. ती अशी उंचावता नभ जरासे वाकले, ती अशी उंचावता नभ जरासे वाकले, पसरली ज्योत्स्ना तिची आणि चंद्र सारे झाकले. अशा आपल्या राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ, महाराणी ताराराणी, महाराणी येसुबाई, झाशीची राणी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, रमाई भीमाई अशी कित्येक नावं सांगतायत.
छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणूनच आपण सर्व आहोत. अधिवेशनात बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
संभाजी महाराजांच्या संदर्भात अत्युच्च अशा प्रकारचा आदरभाव असलेलं हे सरकार आहे. जयंतराव, आम्ही कधीही छत्रपतीच्या स्मारक, छत्रपतींच्या कुटुंबाला त्या ठिकाणी दाखले मागितले नाहीत, कधीच नाही मागितले.
की तुम्ही खरंच छत्रपतींचे वारस आहात अशा प्रकारचा दाखला काय, हे मागणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. आमचा विश्वास आहे छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपण सगळे आहोत हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत.
महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शासनाच्या सर्व विभागांना दिलेल्या मिशन 100 बद्दल मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी काय सांगितलं ते पाहूया.
एक 100 दिवसाचं मिशन आपण हातामध्ये घेतलेलं आहे. या 100 दिवसाच्या मिशनमध्ये अगदी तालुका स्तरापर्यंतची जी कार्यालये आहेत त्यांना 7 गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये लोकाभिमुखतेपासून तर तिथलं रेकॉर्ड साफ करणे, रेकॉर्ड ठीक करण्यापासनं, तिथल्या सोयीसुविधा तयार करण्यापासनं, लोकांना भेटायच्या वेळा ठरवण्यापासनं तर कामं पूर्ण करण्यापर्यंत अशा प्रकारचे 7 कामं आपण त्या ठिकाणी दिली आहेत. आणि मंत्रालयातल्या प्रत्येक विभागाला या 100 दिवसात त्यांनी काय काम करायचं या संदर्भात त्या प्रत्येक विभागाने आपलं टार्गेट फायनल केलं आणि त्याचं प्रेझेंटेशन केलेलं आहे. त्याचा एक मिड टर्म रिव्ह्यू आम्ही घेतला, ज्याच्यामध्ये काही काही विभागांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. आणि 15 एप्रिलला हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून 100 दिवस पूर्ण होत आहेत. 15 एप्रिल नंतर पुढचे 15 दिवस त्या ठिकाणी क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांना आपण नेमलाय. ही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया प्रत्येक विभागाचं आणि प्रत्येक ऑफिसचं तालुका स्तरापर्यंत मूल्यमापन करेल आणि या संपूर्ण निकषावर 100 दिवसाच्या त्यांनी किती काम केलं याचा इंडेक्स तयार करेल आणि ज्यांना 50% कमी मार्क असतील त्यांना निगेटिव्ह लिस्टमध्ये टाकलं जाईल आणि 1 मेला ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे त्यांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल.
स्त्री शक्तीच्या सन्मानात भाजपा सदैव मैदानात. तर आज जागतिक महिला दिन निमित्त एक रिकॅप पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा महिला सशक्तीकरणाच्या धोरणाचा, देवाभाऊच्या लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र सरकार आणि आपल्या सरकारनं राबवलेल्या योजनांचा, महिलांना आर्थिक सशक्तीकरणासाठी थेट मदत म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुलींच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य अर्थातच लेक लाडकी योजना, महिलांना स्वरोजगारीसाठी सबसिडी व ई रिक्षा म्हणजे पिंक ई रिक्षा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनामध्ये महिलांना परवडणाऱ्या दरात जीवनावश्यक वस्तू, ST प्रवासात सवलत, महिलांना 50% तिकीट माफ, मुलींच्या भविष्यासाठी बचत योजनेला प्रोत्साहन म्हणजेच सुकन्या समृद्धी योजना, महिलांना मोफत गॅस कनेक्शनसाठी उज्ज्वला योजना, स्वयंसहायता गटांना आर्थिक मदत म्हणजे महिला बचत गट सक्षमीकरण योजना, महिलांना प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण आणि कर्ज सुविधा, आदिवासी महिलांसाठी विशेष आर्थिक प्रोत्साहन अर्थातच आदिवासी महिला आर्थिक विकास योजना. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 ह्या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 ह्या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.